नौसाला पावणारा तुर्भे इंदिरानगरचा महाराजा अशी ख्याती असलेल्या श्री गणरायाची स्थापना राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी आणि जय मल्लार प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवशरण पुजारी यांच्या वतीने तुर्भे इंदिरानगर येथे करण्यात आली आहे सार्वजनिक गणेशोत्सवाचे यंदाचे हे सातवे वर्ष असून नवसाला पावणाऱ्या तुर्भे इंदिरानगरचा महाराजाचे दर्शन टायगर ग्रुपचे नवी मुंबई अध्यक्ष संतोष बंडगर यांच्यासह विविध मान्यवरांनी घेतले यावेळी गणरायाचे दर्शन घेण्यासाठी राजमाता देवी होळकर प्रतिष्ठान नवी मुंबई महाराष्ट्राचे अध्यक्ष महादेव अर्जुन स्वामी विवेकानंद कॉपरेटिव्ह सोसायटीचे उपाध्यक्ष महादेव शेठ कोळेकर राष्ट्रीय समाज पक्ष बेलापूर विधानसभा अध्यक्ष दादासाहेब पडळकर माथाडी कामगार गणेश थोरात अहिल्या भवन संचालक संतोष आखाडे व मंडळाचे सर्व पदाधिकारी मित्रपरिवार यांनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली नमस्कार सर्वप्रथम मी नवी मुंबईतील सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या चे हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या जय मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करतो आज आमचे टायगर ग्रुपचे नवी मुंबई अध्यक्ष व माझे बंधू माझ बांधव संतोषजी बंडगर साहेब आज आमच्या मंडळाला भेट द्यायला आलेत तसेच आमच्या समाजाचे यशस्वी उद्योजक महादेव शेठ कोळेकर साहेब हे सुद्धा आमच्या समाजाला आमच्या मंडळाला भेट द्यायला आलेत आणि अहिल्यादेव होळकर प्रतिष्ठानचे व धनगर समाजाचे धडाडीचे आमचे नेते सन्माननीय ने महादेव अर्जुन साहेब आणि आमचे दादा पडळकरजी गणेश थोरातजी हे सगळे आमच्या आज मंडळाला भेट देऊन आमच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेत आणि मी आज सर्व नवेंबरकरांना सांगू इच्छितो का हा माझा जो उत्सव होतोय हा वेगळा उत्सव आहे कारण इथे दहा दिवस यथाशक्ती पूजा होते सकाळ संध्याकाळ आरती बाप्पाची छान होते आणि संध्याकाळी इथले मुलांचे करमणूक त्यांचे डान्स कार्यक्रम गाण्याचे कार्यक्रम हे सगळे होतात आणि इथे आता केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांची पण आमच्या मंडळाला भेट देणार आहेत आणि सगळे आमचे मित्रमंडळी हे दहा दिवस पुढे रोज येऊन आपल्या मंडळाला भेट देऊन जातात काय इंदिरा इंदिरानगरचा महाराजा हे नाव इथल्या स्थानिक नागरिकांनी दिलेलं आहे बाप्पाला पहिल्या वर्षी जेव्हा आम्ही बसवला हे खूप संघर्षमय आहे हा बप्पा इकडे स्वतःहून बसलेला आहे आणि इथल्या लोकांना काहीतरी त्याचा अनुभव आलाय बाप्पाचा ते स्वतः आपल्या काही महिला भगिनी इथले येऊन आम्हाला सांगितलं दुसऱ्या वर्षी बाबा ते गणपती बाप्पाचं नाव इंद्रानगरचा महाराजा ठेवा आणि नवसाचा गणपती बाप्पा तर काही लोकांना अनुभव आलाय त्यांनी बाप्पाला येतो शक्ती काय प्रार्थना केली त्यांचं प्रार्थना बाप्पांनी त्यांना पावलंय म्हणून ते, पावल ते आम्ही आज नवसाचं महागणपती इंद्रानगरचं असं नाव दिलं नमस्कार मी शिवशरण पुजारी मल्हार प्रतिष्ठानचा अध्यक्ष हा इंद्रानगरचा नवसाला पावणारा राजा आमचा सातवा वर्ष आहे साहेब हा स्लम विभाग येतो आणि इकडं प्वारी पट्टा आहे कामगार वर्ग खूप मोठा आहे तर आम्ही ह्या दहा दहा दिवस जे काय होईल कामगार वर्गाच्या मुलांना वया वाटप पुस्तकं वाटप बॅग वाटप हे सर्व आम्ही करत असतो कारण जे काय नेते आहेत आणि जे काय आज सामाजिक कामं करतात त्यांचा ह्या साईडला लक्ष कमी असतो म्हणून आम्ही जय मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने एक प्रामाणिक प्रयत्न करतो दहा दिवसात आमच्या गणपती बाप्पाच्या माध्यमातून जे काय होईल मंडळाच्या वतीने आम्ही त्यांना मदत करत असतो कुंकू कार्यक्रम महिलांसाठी संगीत खुर्चे कार्यक्रम हे सर्व दहा दिवस आणि आमचा महाप्रसाद जो दहाव्या दिवशी असतो ते जवळपास इकडचे चार ते पाच हजार लोक आमच्या महाप्रसादाचा हो लाभ घेतात आम्हाला आमंत्रण केलं गणपतीच्या दर्शनासाठी तिचे हाकी साहेब येणार होते पण काही कारणास आले नाही ते तर आज नवसाला पावणारा गणपती आज सात वर्ष झालं म्हणजे आज पडळकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुनाला, कुनाला मुझे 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 की कुणाला कुणाला जर अनुभव आले शेवट नवसाला पाहणारं म्हणत नाहीत असे कारण आज आवर्जून आज कुळकर सेट आहेत आपले आवर्जून साहेब आहेत म्हणजे आमची पूर्ण आज नवी मध्ये म्हटलं तरच नाही धनगर समाज आजपासून नवी मुंबईत सगळ्यात जास्त धनगर समाज आहे पण अशी की कोणाची संघटना नाही पण आज पुजारी साहेबांनी मार्जून आर्ज साहेबांनी आमचे कोळकर साहेबांनी हे सगळ्यांनी एकत्र एक येऊन आज एक समाज जागृत करण्याचं काम चालू केलेलं आहे आणि आमच्या या संघटनेतर्फे आपलं इथं आईलं भवन सांगपाडा ह्या ठिकाणी आम्ही म्हणजे साहेबांनी चालू केलेलं आहे तर जास्तीत जास्त आम्ही संख्येने तिथं आम्ही सगळ्यांनी सपोर्ट करून तिथं आम्ही बांध्याचं नियोजन केलेलं म्हणजे चालू आहे सध्या तर असंच आमच्या धनगर समाजात जागृत व्हावा आणि एकजुटीनं आम्ही उभं राहावं हे सगळ्यांच्या आमच्या मनातपासून सगळ्यांची योजना आहे आणि गणपतीच्या निमित्त आम्ही सगळे उपस्थित राहून आणि सगळ्यांना मनापासून मनापासून प्रार्थना शुभेच्छा जय ठिकाणी गणरायाचं दर्शन झालेलं आहे उत्सवाची परंपरा संस्कृतीची जोपासना त्याप्रमाणे नवसाला पावणारा इंदिरानगरचा राजा आदरणीय अध्यक्ष शिव शरण पुजारी तसेच आताजन्य मुलाखत दिली आमचे नवी ने, मुंबईचे नेते आदरणीय मल्लिकार्जुन पुजारी साहेब या आम्ही सकाळीच या दर्शन घेतलं मंदिर गणपती बाप्पाचं या ठिकाणी स्वामी विवेकानंद सोसायटीचे उपाध्यक्ष आदरणीय महादेव शेठ कोळेकर आलेले आहेत आणि राजमाता अहिल्यादे ओळख प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसेच आमचे नवी मुंबईचे नेते आदरणीय महादेव अर्जुन साहेब आलेले आहेत तसेच मार्केटचे प्रसिद्ध व्यापारी आणि टायगर ग्रुप नवी मुंबईचे अध्यक्ष सन्मान्य आमचे बंधू संतोष शेडमणगर आलेले आहेत जी के पायनांचे जी थोरात आलेले आहेत आणि प्रचंड समाज हा सकाळपासून दर्शन आला या जे मल्हार प्रतिष्ठानच्या वतीनं गण गन, गणेशोत्सवानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वाया वाटप वृक्षारोपण कार्यक्रम आसन छत्री वाटप आसन ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम असण आरोग्य शिबिर आसन हा वर्षभर हा कार्यक्रम राबवत असत आणि अतिशय खूण नावाजण्यासारखं नाव आहे नवसाला पावणारा कुणाला तरी अनुभव आल्याशिवाय हा नवसाला पावणारा गणरायाच नाही हा नवसाला पावणारा नक्कीच गणराया आहे आणि आताच आमचे प्रवक्ते आदरणीय लक्ष्मीजी हाके साहेब यांनी आम्हाला सदिच्छा आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नवी मुंबईतील सर्व राजकीय लोक या ठिकाणी दर्शनाला एक यशस्वी उद्योजक असतील व्यावसायिक असतील राजकीय शैक्षणिक कला क्षेत्र क्षेत्रातील लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि नवी मुंबईतील नावारूपाला आले आलेलं हे गणेशोत्सव मंडळ आहे मी दादासाहेब पडळकर या ठिकाणी एवढ्याच शुभेच्छा देऊ शकतो धन्यवाद सर्वप्रथम सर्व पत्रकार आणि नवीन नागरिकांना आणि सर्व भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आमचे मित्र जुने सहकारी मल्लिकार्जुन पुजारी यांनी या ठिकाणी आम्हाला प्रत्येक वर्षी ते आम्हाला इथं निमंत्रित करतात गणेशोत्सवासाठी आणि एक अतिशय सामाजिक असे बांधिलकी म्हणून ते इथं कार्य करत असतात आता बऱ्याच जणांनी इथं नवसाजा नवसाचा उल्लेख केला पण मला वाटतं नवसाबरोबर कष्ट पण खूप महत्वाचं असतं आणि आणि मल्लिकार्जुन पुजारी आम्ही बघतोय की अतिशय संघर्ष नाही इथं एक एक नेतृत्व उभा राहत आहे आणि त्या नेतृत्वाला एक साथ म्हणून आम्ही संपूर्ण आज जी तुम्हाला दिसते नोव्हेंबर एक दिग्गज मंडळी हे सगळे आलेले आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव राहणार आणि त्यांचा आता हा आमचा एक भावी नगरसेवक आहे म्हणजे फक्त नवी मुंबईच्या लोकांनीच राजकारण नाही करत ओबीसीच्या लोकांनी पण पन... म्हणजे सगळ्याला त्याच्यामध्ये समान वाटा भेटला पाहिजे आमची प्रमुख इच्छा आहे आणि आज आमचे ओबीसीचे नेते लक्ष्मणजी हा इथे येणार होते परंतु त्यांचं शेड्यूल खूप जास्त असल्याकारणानं कारण मी स्वतः त्यांच्याशी बोललो ते ॲक्च्युली इकडे निघाले होते परंतु मुंबईवर पूर्ण ट्रॉफिक आणि नेहमी जे ट्रॉफिक असल्यामुळे जो मीराबाईंचा जो कार्यक्रम होता ते त्यांचा खूप मोठा कार्यक्रम आहे आणि एक आमची एक मैत्री भेट होती त्यामुळे म्हणलं ते समजून घ्या मी येत्या वेळेला पुढच्या वेळी निश्चित येईल आणि त्या कार्यक्रमामध्ये निघून गेले अशा पद्धतीनं ह्या आपण गणेश उत्सवाच्या सर्व आल्या सर्वांचे आभार धन्यवाद जय मल्हार जय अहिल्या